भाजपाचे आमदार ganpat gaikwad यांनी पोलीस स्टेशनमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी mahesh gaikwad यांच्यावर firing केली. मात्र एका आमदाराला एका पदाधिकाऱ्यावर firing का करावी लागली? नेमकं या पदाधिकाऱ्याचा काय इतिहास आहे आणि हा पदाधिकारी नेमका आमदार गायकवाड यांच्या मार्गात कशा प्रकारे अडचण ठरत होता? ही firing का झाली, यामागचा काय इतिहास आहे आणि ज्यांच्यावर firing झाली असे mahesh gaikwad नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. mahesh gaikwad. Mahesh Gaikwad हे नाव गेल्या काही अनेक वर्षांपासून कल्याण पूर्वेमध्ये मोठं होत आहे आणि अशा कल्याण पूर्वेत जिथे भाजपाचे आमदार गेल्या 3 टर्म आमदार म्हणून निवडून येत आहेत, त्यामुळे अर्थातच कुठेतरी या वादाला राजकीय किनार ही आहेच. ganpat gaikwad हे 2009 साली, 2014 साली अपक्ष म्हणून निवडून आले. इतकंच नाही तर 2019ला सुद्धा भाजपच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक जिंकली आणि 3 वेळा आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला. मात्र त्यानंतर mahesh gaikwad यांची लोकप्रियता आहे ती कल्याण पूर्वेमध्ये वाढू लागली. 2015 साली mahesh gaikwad यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि ही निवडणूक त्यांनी जिंकली सुद्धा. हे त्यांचं पहिलं पाऊल होतं. त्यांची घोडदौड खरी तर इथपासूनच सुरू झाली. त्यानंतर बघता बघता अनेक वर्ष गेली, कोरोनाचा काळ आला आणि ह्या कोरोनाच्या काळामध्येच mahesh gaikwad हे नाव लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोचलं. याचं कारण म्हणजे कोरोना काळामध्ये mahesh gaikwad यांच्या कामाचा सपाटा वेगानं सुरू होता. केवळ स्वतःच्या वॉर्ड पुरतच नाही तर अगदी मलंगगड, अंबरनाथ असेल किंवा इतर ग्रामीण भाग असतील, दुसरे वॉर्ड असतील किंवा दुसरे राजकीय पक्ष तिथे असतील, तिथे सुद्धा त्यांनी आपली जी मदत आहे ती पोचवली. त्यामुळे बघता बघता जशी आमदारांच्या कार्यालयात गर्दी होते त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर सकाळ असो, दुपार असो किंवा रात्रीची वेळ असो, mahesh gaikwad यांचं तिसगाव इथलं जे कार्यालय आहे ते गर्दीनं गजबजू लागलं. त्यांची जी क्रेज आहे ती लहान मुलांमध्येच नाही तर अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत वाढू लागली आणि बघता बघता एक सोशल मीडियाचा हिरो म्हणून mahesh gaikwad यांचं नाव कल्याण डोंबिवलीमध्ये प्राधान्यानं घेतलं जाऊ लागलं. आणि गायकवाड यांची ही वाढती लोकप्रियता आहे तीच आमदार गायकवाड यांची डोकेदुखी ठरू लागली आणि कुठेतरी वादाला सुरुवात झाली. ganpat gaikwad यांच्याकडून वारंवार आरोप केले गेले. ganpat gaikwad यांनी हे सुद्धा सांगितलं की मला डावललं जातंय, मला विचारलं जात नाही, माझ्या कामांची अडवणूक सुद्धा केली जाते आणि हे कोण करतंय याबद्दल सुद्धा त्यांनी अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केलेली आहे.
प्रामुख्याने जेव्हा शिवसेना दोन गटांमध्ये विभागली गेली आणि त्यानंतरच जास्त करून कल्याण पूर्वेमधलं हे जे राजकारण आहे हे एक वेगळ्या दिशेला जाऊ लागलं, कारण या ठिकाणी नवीन कॉम्पिटिटर mahesh gaikwad यांच्या रूपामध्ये आमदार गायकवाड यांच्या समोर उभा राहू लागला आणि त्यामुळे वाद विवाद आणि अनेक जी भांडणं आहे, पोलीस स्टेशन आहे, हे कल्याण पूर्वेमध्ये अशा ज्या घटना आहेत त्या वारंवार घडू लागल्या. mahesh gaikwad यांच्यावर हल्ला झाला आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि त्यानंतर सोशल मीडियावर सुद्धा त्यांचे जे फॉलोअर्स आहेत त्यांनी सुद्धा स्टेटस ठेवून पोस्ट टाकून त्यांना पाठिंबा व्यक्त केला. इतकंच नाही तर ते लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना सुद्धा केली. आता जरी तुम्ही सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक, इतर जे काही सोशल नेटवर्किंग साईट्स असतील त्याच्यावर जाऊन बघितलं तर mahesh gaikwad यांच्यासाठी अनेक जी लोकं आहेत ती पुढे आलेली आहेत, त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहेत आणि भावी आमदार सुद्धा mahesh gaikwad हेच होणार आहे असं सुद्धा स्पष्टपणे नागरिकांमधून सांगितलं जातंय आणि सोशल मीडियावर तशा प्रकारच्या ज्या पोस्ट आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहेत. दिलखुलास व्यक्तिमत्व, सगळ्यांमध्ये साधारणपणे आणि सामान्य लोकांसारखं वागणारा एक माणूस म्हणून mahesh gaikwad यांची जी ओळख आहे ती हळूहळू बदलापूर व इतर महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा होऊ लागली होती आणि त्यामुळेच कुठल्या तरी आशेने त्यांच्या कार्यालयामध्ये अनेक लोकं जी आहेत ती कामं घेऊन यायची आणि शक्यतो त्यांच्या कार्यालयामध्ये गेलेला माणूस हा रिकाम्या हाताने कधीही परत आलेला नाही अशा प्रतिक्रिया सुद्धा कल्याण डोंबिवली शहरामध्ये उमटताना दिसत आहेत. त्यामुळे भावी आमदार म्हणून mahesh gaikwad यांचे अनेकदा आपण बघितलं तर उल्लेख सुद्धा केला गेला. मात्र त्यांना जेव्हा याबाबत विचारणा केली गेली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे या गोष्टीला नकार दिला. कल्याण पूर्वचं जेव्हा शहर प्रमुख पद गायकवाड यांना दिलं गेलं त्यावेळेला कुठेतरी त्यांची एक जी राजकीय प्रतिष्ठा आहे ती सुद्धा वाढली आणि शहर प्रमुख या नात्यानं जेव्हा जेव्हा ganpat gaikwad यांच्याकडून टीका होऊ लागली त्याला उत्तर mahesh gaikwad हे देऊ लागले. त्यामुळे ही जी स्पर्धा आहे दोन्ही गायकवाडांमधली, गायकवाड वर्सेस गायकवाड, ही वाढू लागली आणि त्यामुळे हा जो वाद आहे तो विकोपाला गेला. खरं तर जमिनीच्या मॅटरवरून ही firing झाली असं समोर आलं. मात्र हा मुद्दा जरी जमिनीचा असला तरी त्या जमिनीच्या मुद्द्यामागे अनेक जे जुने वाद असतील, जुना राग असेल, जुनी खदखद असेल ती कुठेतरी आमदार गायकवाड यांच्या मनामध्ये सलत होती आणि कुठेतरी टोकाचं पाऊल म्हणून त्यांनी ही जी आहे ती firing केलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मयुरी चव्हाण, Lokmat.